ते कोण लेखक असतात त्यांच्या सायकलला ब्रेक नसतं आणि ते ब्रेक कधीच म्हणजे ते असं ठरवतात की सायकलला ब्रेक लावण्याचं काही कारण नाही, कारण कुणीतरी धडकतं, धडकलं की आपण हसायचं, हसलं की त्याला काहीच बोलता येत नाही, तोही हसतो. ते सगळ्यांनी ओळखलेलं असतं, हे आले की आपलं दूर व्हायचं, कारण हे धडक देतात आणि हसतात, भांडण्याचा विषय नाही. मग ते लेखक असे रोज मस्त बाहेर पडायचे की आज कुणाला धडक देऊ, छान मजा येईल वगैरे. ते एके दिवशी असे शहराच्या बाहेर पडतात, अशी सायकल उतारायला लागते, मस्त वेगानं धावायला लागते. त्यांच्या मनात येतं आता सायकल इतकी वेगानं धावते, आता कुणीतरी पुढं आला पाहिजे, मजा येईल म्हणे त्याला धडक द्यायची वगैरे असं. त्यांनी खाली पाहिलं आणि ते अचानक दचकले, अरे बापरे, त्यांच्या डोक्यात हे नव्हतंच असं काही समोरून येईल. खालून एक अंत्ययात्रा येत होती. आता ते पुढं जो आहे त्यानं ते शिकाळं धरलेलं, धूर निघतोय त्यातून वगैरे असं, आणि चौघे खांदेकरी त्याच्या मागे सगळे आलेले. आता हे इतके वेगानं सायकल यांची ब्रेक तर नाही, पहिल्यांदाच त्यांना वाईट वाटलं, ब्रेक लावायला पाहिजे होता आपण सायकल. या बाजूला जावं का खड्डे, या बाजूला बाभळीचं बन, कुठं जायची सोय नाही, रस्ता सरळ आहे, इलाज नाही. आता तो जो शिकाळं धरणार आहे त्यानं वर पाहिलं की हा गृहस्थ आता काय थांबण्याच्या बेतात नाही, आता हा पहिल्यांदा येऊन आपल्यावर आदळणार, आपल्यावर आदळलं की वरचे आपण सारखेच, त्याच्यापेक्षा पडलंय काय, त्यानं मडकं टाकलं आणि लांब पळाला तो. तो लांब पळाल्यावर पुढच्या दोन खांदेकरांनी हे दिसले येत आहेत, पण आता सोडायचा कसा, सोडला आणि पुन्हा जिवंत झालं तर काय घ्या, कसा बसा गेलाय वैताग देऊन. ते असे चला म्हणे, डोळे मिटले, होईल ते होईल. लेखकानं डोळे मिटले, इलाज नाही. आणि नेमकी सायकल घेऊन ती तिरडी खाली शिरली, अशी धाडकन असं धक्का बसल्यावर तिरडी दूर उडाली, प्रेत दूर जाऊन पडलं. अंत्यविधीला आलेले सगळे लोक असे सावध झाले, अरे यानं धडक दिली, मारायला धावले त्या लेखकाला, मारा मारा म्हणे याला, प्रेताला धडक दिली यानं. लेखकानं सांगितलं अजिबात अंगाला हात लावायचा नाही, मी ज्याला धडक दिली तो काही बोलतोय का?